बातमी आहे वांजरवाडा निलंगामधून. शासन व प्रशासन म्हणतोय शेतकरी जगला पाहिजे. शेतकऱ्यांवर पुराचं संकट कोसळलंय. शेतकरी अक्षरशः हतबल झालाय. पिकांचं 100% नुकसान झालंय. अनेकांच्या घरांची पडझड झालीय. डोळ्यात अश्रू घेऊन शेतकरी म्हणतो, साहेब घर पडले पाण्याने, शेतीची राखरांगोळी झाली पाण्याने, पंचनामा करा तुम्ही साहेब आणि सरकारकडून मदत मिळवून द्या, आम्हा शेतकऱ्यांना जगण्याची उमेद द्या. हे शब्दच नव्हे तर प्रत्यक्षात सत्य परिस्थिती आपल्यासमोर मांडतोय. होय, निलंगा तालुक्यातील शिरोळ गावचा अनिल अंगदराव जाधव या शेतकऱ्याचा राहता घर मुसळधार पावसामुळे चक्क पडलंय. तर वांजारवाडाच्या हद्दीत याच अनिल जाधव यांचे शेत आहे. स्वतःच्या शेतात जाण्यासाठी रस्ता असताना आता रस्ता देत नाहीत. मुसळधार पावसामुळे शेतात गुडघ्या इतकं पाणी साचलं. जनावरे शेतात बांधलेली, घर तर पूर्ण पडलं. आता घराकडे बघू का शेतात जाऊन जनावरे घेऊन येऊ ही चिंता सतावत होती. निर्णय झाला, शेतात जायचं. 3 मित्र सोबत घेतले. पळत्या मुसळधार पावसामध्ये तलाठी यांना फोन केला. सगळी कैफियत मांडली. तलाठी म्हणाले, तू जा शेताकडे, जनावरे घेऊन ये, आम्ही पाऊस उघडल्यावर पंचनामा करण्यासाठी येतो. तो भयंकर पावसात विजांच्या कडकडाटात हातात बॅटरी घेऊन सोबत मित्रांना घेऊन गुडघे एवढ्या पाण्यात भिजत भिजत शेतात कसंबसं गेला आणि जनावरांची सुटका करत घराकडे घेऊन आला. आजही प्रशासन अनिल अंगदराव जाधव यांच्या पावसात पडलेल्या घराकडे पाण्यात बुडवून गेलेल्या सोयाबीनच्या शेतामध्ये पंचनामे करण्यासाठी आलेले नाहीत. हे शेतकऱ्यांच्या जीवावर जगणारे आज शेतकऱ्यांना दिलासा देण्याऐवजी त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करत नाहीत का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. किती अंत पाहणार अजून शेतकऱ्यांचा? प्रशासन आणि शासन जरा तरी दयामया प्रेम दाखवा या बळीराजावर.
गेल्या अनेक दिवसापासून पावसानं हाहाकार माजलाय आणि या पावसानं ज्यावेळेस हाहाकार माजवलाय त्या अनुषंगानं अतिवृष्टी आणि ढगफुटी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आपण एका शिवारामध्ये आलो. हे शिवार गेल्या अनेक दिवसापासून पाण्याखाली होतं. 2 दिवसापासून उघाड दिल्यामुळे आज या शिवारामध्ये आपण आलो. खरं तर या शिवारामध्ये प्रशासनानं पंचनामा करण्यासाठी इथंपर्यंत येणं हे जिकरीचं होतं, परंतु आता 2 दिवस उघाड दिल्यामुळे इथं प्रशासन येणं गरजेचं होतं. आपण इथं अनिल अंगादराव जाधव हे शेतकरी आहेत. जवळपास 3 एकरमध्ये त्यांनी ही रान सोयाबीन अशी पेरणी केली होती. अत्यंत कष्टानं मेहनतीनं कर्ज काढून त्यांनी हे शेतीला मशागती करून या ठिकाणी सोयाबीन पेरलं होतं. आता पिकं पूर्ण पाण्याखाली असल्यामुळे एकही सोयाबीनचं कणा ह्यांच्या हाताला लागेल की नाही हे काय सांगता येणार नाही. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे ही पूर्णच जे सोयाबीनची जी दिसते तुम्हाला ही बेशरमचे झाड नाही बरं का, ही सोयाबीनची पेरणी आहे. आणि हे सोयाबीन अक्षरशः कमरे एवढं पाणी खाली गेल्या अनेक दिवसापासून होतं. आता शेतकरी चिंतेत आहे. व्यथा कशी मांडायची, दुःख कसं मांडायचं हे अतिशय अवघड आहे आणि त्याच्यामुळे दृष्ट लागू नये यासाठी सरकारनं आणि प्रशासनानं शेतकऱ्यांना नवीन उभारणीसाठी खरीप गेलं रबी तर येईल अशा आशेनं अनेकजण पाहत आहेत, परंतु शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की रबीची पिकं पण येणार नाही, कारण जमीन पूर्ण खरडून गेलेली आहे, वाहून गेलेली आहे. आपल्यासोबत स्वतः शेतकरी आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीचं ही तुमचं ही शेत आहे, शेतामध्ये आतापर्यंत किती पाणी होतं आणि कसं वातावरण आहे?
पाणी तर भरपूर होतं. पाण्यामधूनच एका जनावराचं शेड आहे इथं माझं. जनावर इथंच होती माझे. पाणी आणि आणि यायच्या टायमाला इथं आम्ही गुडघाभर पाणी होतं तेव्हा आलो. सगळ्याला सांगितलं, बाबा मला जे जे जनावर आहेत आणि मला एक वाट नाही जायला यायला, माझे जनावर आहेत. सगळ्याला प्रशासनाला बी सांगितलं, फोन केलो, त्यांनी आज बघू उद्या बघू म्हणले. कस तर फोनवर बोलले आणि आजच्या दिवस कुठून तर कस तर घेऊन ये जनावर, उद्या नंतर मी येतो बघूत म्हटले.
तुमचा तो व्हिडिओ बघितला पाण्याचा की तुम्ही पाण्यामध्ये अक्षरशः जनावरं घेऊन जाण्यासाठी बॅटऱ्याच्या माध्यमातून कमरेत गुडघे पाणी त्याच्यामधून येत आहे आणि पुन्हा जनावरं घेऊन जात आहे. मग त्यावेळेस तुम्हाला तर रस्ता पण दिसत दिसत नाही ह्या शेताला.
नाही, रस्ताच नव्हता. मी पाण्यातूनच आलो. पाण्यातूनच दोघं जण पुढे वाईट दाखवायला पाण्यातूनच असं एका इथून व्हिडिओ केला तर मागे काय पण दिसत मी ना गेलं त्याच्यात आणि मी पाण्यातूनच आलो, एवढ्या लई पाण्यातूनच आलो.
आता तुम्ही शिरोळ गावाची बरोबर आहे आणि वांजरवाड्याची वांजरवाडा गावचे तुम्ही रहिवासी आणि शिरोळ शिवारात येत आहे.
आणि शिरोळ शेत शिरोळ शिवारामध्ये.
बरोबर आहे. काय सर्वे नंबर कायचा?
माझा सर्वे नंबर 355.
300 55.
55.
आता पण कोणी तलाठी किंवा मंडळ अधिकारी किंवा ग्रामविकास अधिकारी कोणी आले का?
तलाठी दोन्ही बी तलाठी आलते. मी थोडं हे केल्यामुळं का तलाठी दोन्ही बी आलते, सडकूनच पाणी केले, चार माणसं बी गोळा केले, पण त्याच्यातून काही रिझल्ट निघाला नाही.
म्हणजे शेतामध्ये आले नाही?
शेतामध्ये बी आले नाही, तर पाणी तर होतं तेव्हा शेतामध्ये आलेलं तर वाटतचा बी रिझल्ट काही लागेल नाही आणि काढेल काढून.
बहुतेक पाणी असल्यामुळे त्यांनी येऊ शकले नसेल. आता 2 दिवस झालं उघाड आहे, ऊन चांगला आहे, आता आपण इथे पोहोचलो. मग त्यांनी यायला काय हरकत?
हरकत काय, त्याने म्हणतात पंचनामे करते असतील, काही तर करते असतील.
तर मला सांगा, एवढं शेत तुम्ही 3 एकर 3.5 एकरमध्ये हे रानामध्ये तुम्ही सोयाबीन पिकविलंय किंवा उगवण्याचा प्रयत्न केला, तर आता हाताला किती येईल, काय अंदाज आहे का?
आता काहीच येत नाही. आता ते रास करायलाच कसं करा की तेच वाटलं मला. रास बी करणं होते का नाही की रस्ता नसल्यामुळे रास करायला बी कोणी माणूस बी यायला तर इथं तयार नाही.
परत
माणसं तर आणाव कुठून घेऊन यावं ह्या शेतात माणसं सोयाबीन काढायला ही बी.
सरकारनं हेक्टरी 6500 रुपये देतो म्हणून, 8600 रुपये देतो म्हणून सांगितलंय, म्हणजे गुंठ्याला 85 रुपये. आता हे तुम्हाला काढण्यामध्ये किती जातील पैसे?
त्या लय जातात ते काय तुटपुंजी मदत आहे, त्याच्यात काहीच होणार नाही. ते आपल्याला खर्च बी मिळणार नाही तेवढा.
तर मला दाखवू शकतो का हे जरा काढून द्या तुम्ही कसं का आहे?
काय झालं असेल याचं?
काय नाही बाबा, याच्यात तो काहीच राहील नाही, काहीच राहील नाही. आता ह्याच्यात का काढणीचाच खर्च मला ते न परवड्यासारखा आहे. काढणीचा बी खर्च मला परवडणार नाही.
आता ही संपूर्ण कुठेपर्यंत तुमचं शेत?
आता ही काढणी करावं आणि पुन्हाची रबी करायला तरी बी काही नाही.
आता दिसतं ही पूर्ण पाणी म्हणून चिखल पूर्ण साचलेलं आहे, याच्यामध्ये पाणी पूर्ण साचलेलं आहे. काय अशा अपेक्षा आहेत का सरकारकडून?
सरकारकडून का अपेक्षा, आता सरकार करील तेव्हा करील, पण मला वाटासाठी माझं महत्वाचं वाट आहे. मला शेत आता यायला जायला ही सोयाबीन सुद्धा काढायला मला वाट नाही. मला वाटाचं जर एवढं सरकारनं जर ही करून दिलं तर मी काही करून सोयाबीन तर काढून घ्यायला येईल, पुन्हाचं तर मला लेवल लावायला येईल. पण वाट नसल्यामुळं माझं काहीच कुठलंच रोखणार गेलं घरी एका जनावर
कमाल कमाल आहे, तुमचं शेत असताना शेताला रस्ता नाही.
रस्ता नाही
मग ज्यावेळेस शेत आलं तर शेतला रस्ता असतो, पान रस्ता असेल, पाऊल वाट असेल किंवा शेत रस्ता असेल किंवा नकाशामध्ये रस्ता असतो. तुम्हाला रस्ता कसं नाही?
कसं नाही आता ते म्हणतात तिकडून हे नाही वाट, ह्याला ती तिकडून म्हणतात ही तुम्ही शिरोळचा आहे, तू शिरोळच्या तलाट्याला विचार, तिकडं बघ. शिरोळच्या तलाठी म्हटलं तुला इथून वाट नाही, वांजरवाट हात देत नाही, तू वांजरवाटच्याला बोल, तलाट्याला बोल.
पंचायत होती तुमची.
माझी पंचायत ह्या सगळ्याच्या मध्ये माझी पंचायत होलेली आहे.
मग आता तुम्ही शेतामध्ये आला, शेतीमध्ये तुम्ही हे पिकवले सगळ्या गोष्टी. आता रास कसं समजा जो उर्वरित गोष्टी जे हाताला लागणार किंवा ह्याची मशागत करायची असेल तर मग कसं येणार आता शेतात?
मशागत करायला का तीळ हाय रानावर, अजून तीळ सुद्धा आहे, ती बी मला येत नाही ती काढायला. आता ते बी कसं काढू की माझ्या ते मला प्रश्नच पडला हे एवढा.
बघा, हे कमालीच आहे. शेत आहे, शिवार आहे, पण रस्ताच नाही. शेतकरी जायचं कसं, शेतकरी राहायचं कसं आणि शेतकरी आपल्या शेतामध्ये येण्यासाठी जणू की जमावबंदी लागू केली की काय असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. आता ही सोयाबीन हाताला येणार नाही, येऊन पण उपयोग नाही, कारण ही पूर्ण गेल्या अनेक दिवसापासून कमरे एवढं किंवा गुडघे एवढं पाणी इथं साचलेलं होतं आणि त्यामुळे प्रशासनानं रस्त्यावर थांबूनच तलाठी असतील किंवा मंडळ अधिकारी असतील त्यांनी त्या ठिकाणी हे केलं. कारण इथं येऊपर्यंत आम्हाला जवळपास 15-20 मिनिट लागले, कारण चिखल एवढा होता अक्षरशः आमचं पूर्ण हे भरलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता की आम्ही पूर्ण याच्यामध्ये आलेलो आहे. आणि खरं तर प्रशासनानं तहसीलदार प्रसादजी कुलकर्णी असं म्हणाले की सर्वांचे पंचनामे आम्ही करणार आहोत आणि स्वतः ज्यावेळेस उघडं होईल त्यावेळेस पंचनामे जे अधिक राहील किंवा ज्यांचे उर्वरित राहिलेले आहेत त्यांचे पण करूया. परंतु खरं तर तहसीलदार साहेब तुम्ही स्वतः बघा, तुम्ही म्हणता ना की आक्रोश शेतकऱ्यांचा स्वाभाविकच आहे, पण अशा अशा शेतकऱ्यांना आपण दिलासा देणं गरजेचं आहे. त्याला शेत आहे, परंतु रस्ता नाही. सोयाबीन आहे परंतु काही काढता येणार नाही. आणि अक्षरशः आपल्या जनावरे मध्यरात्री आपल्याच तलाट्यांनी मंडळ अधिकाऱ्याला फोन करून त्यांनी जिकरीचं जीव मुठीत ठेवून अर्ध्या कमरे एवढं पाणीमध्ये येऊन त्यांनी आपल्या जनावरांची सुटका केलेली आहे. मध्यरात्री येऊन अशा पावसामध्ये आपल्या जनावरांना सुरक्षित कसं घेऊन जावं, त्याच पद्धतीने त्यांनी भिजत आपला जीव मुठीत ठेवून कसं बसं बाहेर पडले. खरं तर या गोष्टीचे पंचनामा झाला नाही म्हणून घटनास्थळीच येऊन पंचनामा आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता तरी सरकार किंबहुना आपले प्रशासनाने डोळे उघडावं आणि या शेतकरीला त्यांच्या शेतामध्ये येऊन त्यांना रस्ता आणि याचा पंचनामा करणं अत्यंत गरजेचं आहे. मी असलम झारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, वांजरवाडा, निलंगा.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.